नमस्कार, मराठी व्याकरणाच्या दुनियेत आपलं स्वागत आहे. आज आपण एका अशा टॉपिकवर बोलणार आहोत जो मराठी भाषेला तिचं सौंदर्य आणि तिची ओळख देतो. तो टॉपिक आहे समास. आपण बघा ना, राजपुत्र, पुरणपोळी, आईवडील असे शब्द किती सहज वापरतो. पण या प्रत्येक शब्दामागे एक सुंदर रचना लपलेली आहे. दोन किंवा अधिक शब्दांना एकत्र आणून एक नवीन अर्थपूर्ण शब्द तयार करण्याची ही कला म्हणजेच समास. आज आपण ह्याच समासाच्या समुद्रात एक छानशी डुबकी मारणार आहोत, त्याचे प्रकार समजून घेणार आहोत आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे प्रकार लक्षात कसे ठेवायचे याच्या काही सोप्या आणि एकदम खात्रीशीर ट्रिक्स शिकणार आहोत. चला तर मग सुरू करूया.
तर आज आपण काय काय बघणार आहोत, एक नजर टाकूया. सगळ्यात आधी समास म्हणजे नेमकं काय हे समजून घेऊ. मग त्याचे चार मुख्य प्रकार कोणते आहेत ते पाहू. त्यानंतर Tatpurush समासाच्या मोठ्या फॅमिलीला भेटू. चौथ्या भागात द्वंद्व आणि बहुव्रीही या दोन इंटरेस्टिंग प्रकारांचा अभ्यास करू आणि शेवटी हे सगळं लक्षात ठेवण्यासाठी समास ओळखण्याच्या काही सोप्या पण प्रभावी ट्रिक्स पाहणार आहोत. चला मग सुरू करूया आपल्या पहिल्या सेक्शनपासून. समास म्हणजे काय? अहो, ही संकल्पना वाटते तेवढी अवघड अजिबात नाहीये. खरं तर आपण सगळेच रोजच्या बोलण्यात नकळतपणे समास वापरत असतो. मराठी भाषेचे एक वैशिष्ट्य आहे शब्दांची काटकसर, म्हणजे कमीत कमी शब्दांत जास्तीत जास्त अर्थ सांगणं. आणि ही काटकसर करण्याची प्रक्रियाच समासाचा बेस आहे.
आता या स्लाइडकडे लक्ष द्या. इथे तीन महत्त्वाचे शब्द आहेत. पहिला आहे समास. सम प्लस आस म्हणजे एकत्र बसणे. सोप्या भाषेत जेव्हा दोन किंवा अधिक शब्द एकत्र येऊन एक नवीन जोडशब्द तयार होतो, त्या प्रोसेसला समास म्हणतात. बरं, यातून जो नवीन शब्द तयार होतो त्याला म्हणतात सामासिक शब्द. आणि जेव्हा आपण या सामासिक शब्दाची फोड करून त्यातले मूळ शब्द आणि त्यांच्यातला संबंध दाखवतो, त्या पद्धतीला विग्रह असं म्हणतात. उदाहरणार्थ देवघर हा झाला सामासिक शब्द. त्याचा विग्रह काय? देवासाठी घर. इथे देव आणि घर एकत्र आले आणि त्यांच्यातला साठी हा शब्द गायब झाला. हीच तर आहे समासाची गंमत.
ठीक आहे, शब्द एकत्र येतात, नवीन शब्द तयार होतो, हे तर समजलं. पण मग विचार करा, पंचवटी, आई वडील, नीलकंठ आणि गैरहजर हे सगळेच सामासिक शब्द आहेत, पण ते किती वेगवेगळे आहेत, नाही का? मग यांचं वर्गीकरण कसं केलं जातं? यांना वेगवेगळ्या प्रकारांमध्ये कसं वाटलं जातं? हाच तर पुढचा आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे.
आणि या मोठ्या प्रश्नाचं उत्तर आहे ना, ते एका छोट्याशा सोप्या नियमात दडलेलं आहे. तो नियम म्हणजे त्या जोडशब्दातलं कोणतं पद म्हणजे कोणता भाग अर्थाच्या दृष्टीने सगळ्यात महत्त्वाचा आहे. पहिलं पद महत्त्वाचं आहे का की दुसरं, की दोन्ही पदं सारखीच महत्त्वाची आहेत, की दोन्हीही महत्त्वाची नसून त्यातून काहीतरी तिसरंच कळतंय. बस, याच एका प्रश्नावर समासाचे चार मुख्य प्रकार आधारलेले आहेत. हीच समासाच्या वर्गीकरणाची गुरुकिल्ली आहे, हे कायम लक्षात ठेवा.
चला तर मग आता वळूया आपल्या दुसऱ्या टप्प्याकडे. याच गुरुकिल्लीचा वापर करून समासाचे ते चार मुख्य प्रकार कोणते आहेत हे आता आपण विस्ताराने पाहूया.
हा तक्ता बघा, हा म्हणजे समासाचा पाया आहे. चार मुख्य स्तंभ.
पहिला प्रकार आहे Avyayibhav Samas, ज्यामध्ये पहिलं पद प्रधान म्हणजे महत्त्वाचं असतं. दुसरा आहे Tatpurush Samas, ज्यामध्ये दुसरं पद महत्त्वाचं असतं. तिसरा प्रकार आहे Dvandva Samas, नावाप्रमाणेच इथे दोन्ही पदं समान महत्त्वाची असतात. आणि चौथा सगळ्यात हटके प्रकार आहे Bahuvrihi Samas. यात दोन्ही पदं महत्त्वाची नसतात, तर त्यातून एका तिसऱ्याच गोष्टीचा बोध होतो. आपण आता या प्रत्येकात जरा खोलवर जाऊया. सुरुवात करूया पहिल्या प्रकाराने, Avyayibhav Samas. यात काय होतं की पहिलं पद सगळ्यात महत्त्वाचं असतं आणि तयार झालेला पूर्ण शब्द वाक्यात क्रियाविशेषणासारखं म्हणजे ॲडवर्बसारखं काम करतो. याला ओळखायची एक सोपी ट्रिक आहे. शब्दाच्या सुरुवातीला आलेले उपसर्ग शोधायचे, जसं की आ, यथा, प्रति किंवा गैर, बिन, दर. उदाहरणार्थ आजन्म म्हणजे जन्मापासून. इथे जन्म या शब्दापेक्षा आमुळे आलेला पासून हा अर्थ महत्त्वाचा आहे. तसंच गैरहजर म्हणजे हजेरीशिवाय. या सगळ्या उदाहरणांमध्ये पहिल्या पदानेच पूर्ण शब्दाचा अर्थ ठरवला आहे. चला, आता आपण एंट्री करत आहोत समासाच्या सगळ्यात मोठ्या, सगळ्यात वैविध्यपूर्ण आणि महत्त्वाच्या परिवारात. हा आहे आपला तिसरा टप्पा, तत्पुरुष परिवाराची ओळख. हा प्रकार मोठा आहे कारण त्याचे खूप उपप्रकार आहेत. पण घाबरू नका, आपण त्याच्या सगळ्यात प्रसिद्ध मेंबर्सना भेटणार आहोत. तत्पुरुष समासाचा सगळ्यात मोठा नियम म्हणजे यातला खरा हिरो असतो तो दुसरा शब्द, दुसरं पद. सगळा अर्थ दुसऱ्या पदावर अवलंबून असतो. पहिलं पद फक्त त्या दुसऱ्या पदाबद्दल थोडी जास्त माहिती देतं. उदाहरणार्थ, राजपुत्र या शब्दात राजा महत्वाचा नाही, पुत्र महत्वाचा आहे. कोणाचा पुत्र? तर राजाचा. तोंडपाठ या शब्दात तोंड महत्वाचं नाही, पाठ असणं महत्वाचं आहे. हा परिवार खूप मोठा आहे, म्हणून आपण त्याच्या काही प्रसिद्ध आणि परीक्षेसाठी महत्त्वाच्या उपप्रकारांना भेटूया. या परिवारातले तीन ऑलस्टार्स आहेत कर्मधारय, द्विगु आणि मध्यम पदलोपी. कर्मधारय समासात एक पद दुसऱ्या पदाचं वर्णन करतं. दुसरा आहे द्विगु, ज्याची ओळखच संख्या आहे, म्हणजे हा आकड्यांचा खेळ आहे. आणि तिसरा आहे मध्यम पदलोपी, याचा संबंध बहुतेक वेळा खाण्यापिण्याच्या पदार्थांशी किंवा नातेसंबंधांशी असतो. आपण द्विगु आणि मध्यम पदलोपी या दोन अतिशय महत्त्वाच्या प्रकारांना आता जवळून पाहूया. या स्लाइडवर दोन खूप सोप्या उपप्रकारांची तुलना केली आहे. डावीकडे बघा, हा आहे द्विगु समास. अरे, हा तर सगळ्यात सोपा. शब्दाची सुरुवात संख्येने होते आणि त्यातून एका ग्रुपचा बोध होतो, जसं की पंचवटी म्हणजे पाच वडांचा समूह, सप्ताह म्हणजे सात दिवसांचा समूह. पहिलं पद संख्या आणि शब्द समूहाबद्दल बोलतोय की हा द्विगु समास. आता उजवीकडे बघा, मध्यम पदलोपी समास. याच्या नावातच सगळं आहे. मधलं पद लोप पावलेलं असतं, म्हणजे मधले शब्द गाळलेले असतात. याची गंमत म्हणजे यातले बहुतेक शब्द हे आपले आवडते खाद्यपदार्थ किंवा आपले नातेवाईक असतात, जसं की पुरणपोळी म्हणजे फक्त पुरण आणि पोळी नाही, तर पुरण घालून तयार केलेली पोळी. तसंच मामेभाऊ म्हणजे मामाचा मुलगा या नात्याने भाऊ. मधले शब्द गाळले की झाला मध्यम पदलोपी समास. चला, तत्पुरुष परिवारातून बाहेर पडून आता आपण शेवटच्या दोन मुख्य प्रकारांकडे वळूया. आपला चौथा भाग आहे द्वंद्व आणि Bahuvrihi Samas. हे दोन्ही प्रकार खूपच वैशिष्ट्यपूर्ण आहेत.
द्वंद्व समासात दोन्ही पदं अर्थाच्या दृष्टीने समान महत्त्वाची असतात. आपण इथे दोन महत्त्वाचे प्रकार पाहूया. पहिला आहे इतरेतर द्वंद्व. यात दोन्ही शब्द महत्त्वाचे असतात आणि विग्रह करताना आपण आणि किंवा व वापरतो. जसं की आई वडील म्हणजे आई आणि वडील दोघेही महत्त्वाचे आहेत. दुसरा प्रकार आहे वैकल्पिक द्वंद्व. यात दिलेले शब्द एकमेकांचे विरुद्धार्थी असतात किंवा त्यांच्यात एक ऑप्शन निवडायचा असतो, म्हणून विग्रह करताना किंवा अथवा लागतं. उदाहरणार्थ, खरे खोटे म्हणजे खरे किंवा खोटे, पापपुण्य म्हणजे पाप किंवा पुण्य. दोन्ही एकाच वेळी शक्य नाही, म्हणून इथे एक विकल्प आहे. आणि आता येतो समासाच्या दुनियेतला जादूगार Bahuvrihi Samas. हा सगळ्यात वेगळा आहे. का? कारण याच शब्दातील पहिलं पदही महत्त्वाचं नसतं आणि दुसरं पदही महत्त्वाचं नसतं. ही दोन्ही पदं मिळून तिसऱ्याच व्यक्तीचा किंवा वस्तूचा बोध करून देतात. याची एक मोठी ओळख म्हणजे यात अनेकदा देवांची नावं येतात. विग्रह करताना शेवटी असा तो किंवा अशी ती असे शब्द येतात. जसं की नीलकंठ. याचा अर्थ निळाकंठ असा नाही, तर निळा आहे कंठ ज्याचा असा तो म्हणजे भगवान शंकर. तसंच लंबोदर म्हणजे लांब आहे उदर ज्याचे असा तो गणपती. आपण आत्तापर्यंत चारही मुख्य प्रकार आणि त्यांचे काही महत्त्वाचे उपप्रकार पाहिले. आता आपण शेवटच्या आणि सगळ्यात कामाच्या टप्प्याकडे आलो आहोत. या भागात आपण समास ओळखण्याच्या काही प्रो टिप्स किंवा सोप्या ट्रिक्स पाहणार आहोत, ज्या परीक्षेमध्ये खूप उपयोगी पडतील.
पहिली हॅक आहे नंबर अलर्ट. इथेच खूप जणांचा गोंधळ होतो. जेव्हा एखाद्या शब्दाच्या सुरुवातीला संख्या दिसेल, तेव्हा लगेच थांबा आणि दोन प्रश्न विचारा. पहिला प्रश्न, या संख्येतून एका समूहाचा बोध होतोय का? जसं की पंचवटी, पाच वडांचा समूह. जर उत्तर हो असेल तर तो डोळे झाकून द्विगु समास असतो. पण दुसरा प्रश्न विचारा, ही संख्या एखाद्या व्यक्तीचं किंवा देवतेचं वर्णन करतेय का? जसं की दशानन. याचा अर्थ दहा तोंडांचा समूह नाही, तर दहा आहेत तोंड ज्याला, तो म्हणजे रावण. जर असं असेल तर तो Bahuvrihi Samas असतो. हा फरक खूप महत्त्वाचा.
दुसरी हॅक तर माझी सगळ्यात आवडती आहे, फूड अँड फॅमिली रूल. ही एक खूपच भारी ट्रिक आहे. जर तुम्हाला दिलेला शब्द एखादा खाद्यपदार्थ असेल किंवा एखादं नातं दाखवत असेल, तर नव्याण्णव टक्के वेळा तो मध्यम पदलोपी समास असतो. विचार करा, कांदे पोहे, साखर भात, पुरणपोळी या सगळ्यांचा विग्रह करताना मधले शब्द घालावे लागतात. कांदे घालून केलेले पोहे. आता नातेसंबंध बघा. मामे भाऊ म्हणजे मामाचा मुलगा या नात्याने भाऊ, चुलत सासरा म्हणजे नवऱ्याचा चुलता या नात्याने सासरा. ही ट्रिक लक्षात ठेवली की मध्यम पदलोपीचा एकही मार्क जाणार नाही.
तिसरी आणि शेवटची हॅक आहे ॲक्शन एंडिंग. ही ट्रिक Tatpurush समासाचा एक उपप्रकार उपपद तत्पुरुष ओळखण्यासाठी आहे. यात काय होतं की दुसऱ्या पदातून एक क्रिया दिसते. सोप्या भाषेत सांगायचं तर जर शब्दाचा शेवट करणारा, देणारा किंवा जन्मलेला असा अर्थ दाखवत असेल तर तो उपपद तत्पुरुष असतो. उदाहरणार्थ, शेतकरी म्हणजे शेती करणारा, ग्रंथकार म्हणजे ग्रंथ करणारा. पंकज या शब्दात जचा अर्थ आहे जन्मणारे, म्हणून त्याचा विग्रह होतो चिखलात जन्मणारे.
दुसऱ्या पदात क्रिया दिसली की उपपद तत्पुरुष लक्षात ठेवायचा.
तर मग आजच्या या प्रवासानंतर आता पुरणपोळी, पंचवटी आणि नीलकंठ या तीन शब्दांमधला फरक सहज ओळखता येईल का? मला खात्री आहे, नक्कीच येईल. पुरणपोळी दिसताच तुम्हाला फूड रूल आठवेल आणि कळेल की हा मध्यम पदलोपी आहे. पंचवटी दिसताच नंबर रूल आठवेल आणि पाच वडांचा समूह म्हणून हा द्विगु समास आहे हे कळेल. आणि नीलकंठ हा शब्द वाचल्यावर तुम्हाला निळा गळा नाही, तर निळा आहे कंठ ज्याचा तो शंकर आठवतील आणि तुम्ही त्याला Bahuvrihi Samas म्हणाल. व्याकरण जेव्हा अशा सोप्या युक्त्यांनी शिकले जाते, तेव्हा ते अवघड नाही, तर भाषेच्या सौंदर्याची ओळख करून देणारे एक मनोरंजक शास्त्र वाटू लागतं.